औज येथे एका तरुणाला तिघांकडून लाकडी दांडक्याने झाली मारहाण, वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथे तरुणास विटाने मारहाण करून शिवीगाळ करण्यात आली आहे. ही घटना एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास घडली. प्रफुल्ल बाळासाहेब पाटील वय एकोणचाळीस, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार विलास महादेव रुपनोरे वय सत्तेचाळीस, ओंकार चंद्रकांत रुपनोरे वय पस्तीस, भारत पांडुरंग रुपनोरे वय तीस या तिघांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तिघांनी संगनमताने फिर्यादीस मारहाण केली. यातील एकाने हातात वीट घेऊन डोक्यात मारून जखमी केले, दुसऱ्याने अश्लील शब्दात शिवीगाळ केली, तिसऱ्याने फिर्यादीला लाकडी दांडक्याने मारताना पॅन्टच्या खिशातील दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोडला. शिवाय फिर्यादीच्या खिशातील वीस हजार रुपये काढून घेतल्याचे फिर्यादीत नमूद आहे. अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.